प्रत्येक नारीला, तिच्या कर्तृत्वाला, तिच्या नेतृत्वाला, तिच्या सहनशक्तीला, तिच्या त्यागाला, तिच्या प्रेमाला, तिच्या मातृत्वाला माझा शतशः प्रणाम, माझा शतशः प्रणाम. सूर्याप्रमाणे तेजस्वी दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे माझे प्रिय गुरुजन आणि चांदण्याप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम सर्वांना जागतिक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. हिंदवी स्वराज्याच्या प्रणेत्या आणि छत्रपती शिवरायांना घडवणाऱ्या राजमाता जिजाऊ, मैं मेरी झाशी कभी नहीं दूंगी म्हणत इंग्रजांशी लढा देणाऱ्या राणी लक्ष्मीबाई आणि स्त्री शिक्षिका आणि शिक्षणाच्या प्रणेत्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या कार्याला वंदन करून मी माझ्या भाषणास सुरुवात करते. आईच्या आभाळभर मायेला शुभेच्छा, बहिणीच्या निरागस छायेला, पृथ्वीवरील स्वर्गाच्या वारीला शुभेच्छा, जगातील प्रत्येक नारीला शुभेच्छा. दरवर्षी 8 मार्च हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून साजरा केला जातो. 8 मार्च 1908 मध्ये अमेरिकेतील न्यूयॉर्क वस्त्र उद्योगातील हजारो स्त्रियांनी जमून कामाचे तास कमी करणे व सुरक्षितता यांचे निदर्शने केली. स्त्रियांनी स्वतःच्या हक्कासाठी दिलेला हा पहिला लढा होता. महिला परिषदेत क्लोरो इटेगी यांनी 8 मार्च हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून साजरा करण्यात यावा हा ठराव मांडला व तो पासही झाला. तेव्हापासून हा दिवस साजरा केला जातो. या दिवसाचे मुख्य हेतू म्हणजे महिला सबलीकरण करणे होय. हा दिवस महिला प्रती आदर करण्याचा आहे. स्त्रीला अनेक नाती जोपासावी लागतात. स्त्री सन्मानाची सुरुवात आपण आपल्या घरापासून करायला हवी, तरच आपला भारत देश सुरक्षित, सक्षम आणि बलवान होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र. एवढेच बोलते, जाता जाता एवढेच बोलते. हजारों फूल चाहिए एक माला बनाने के लिए, हजारों फूल चाहिए एक माला बनाने के लिए, हजारों दीपक चाहिए एक आरती सजाने के लिए, हजारों दीपक चाहिए एक आरती सजाने के लिए, हजारों बूंद चाहिए एक समुद्र बनाने के लिए, हजारों बूंद चाहिए एक समुद्र बनाने के लिए, पर एक स्त्री अकेली ही काफी है घर को स्वर्ग बनाने के लिए.
वा वा. हिचा पण आपण जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करूया. ही आपल्याला महिला दिनाची माहिती सांगते.
ज्याला स्त्री आहे म्हणून कळली तो जिजाऊचा शिवबा झाला आणि ज्याला स्त्री बहीण आहे म्हणून कळली तो मुक्ताईचा ज्ञानदेव झाला. ज्याला स्त्री मैत्रीण आहे म्हणून कळली तो राधेचा श्याम झाला आणि ज्याला स्त्री पत्नी आहे म्हणून कळली तो सीतेचा राम झाला. सन्माननीय व्यासपीठ.